लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. सरकारवर नाराज असलेल्या बहिणींच्या बँक व पोस्टाच्या खात्यावर आज पैसे जमा झाल्याची गोड बातमी महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. तीन महिने उलटूनही ज्या बहिणींचे पैसे आले नाहीत त्यांनी सरकारवर नाराजी व्यक्त केल्याची बातमी मीडिया लाईव्हने प्रसारित केली होती. या बातमीची दखल घेता सरकारला जाग आली व नाराज बहिणींच्या बँक खात्यावर आज चार हजार पाचशे रुपये जमा झाल्याने नाराज बहिणींच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. तर अनेक बहिणींनी मीडिया लाईव्ह न्यूजचे आभार मानले आहे. आज राष्ट्रपिता महात्मा गांधीजी जयंती असल्याने सर्व बँकांना सुटी होती. उद्या मात्र लाडक्या बहिणींची सर्वात जास्त गर्दी साक्री शहरात दिसून येणार आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. सरकारवर नाराज असलेल्या बहिणी.